मोठे मोठे प्रकार घडतात आणि कालच्याला जो काय हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये जो प्रकार घडला हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. काही राजकीय कार्यकर्त्यांकडनं जर हॉस्पिटल्सवरती काय नासधूस झाली, तिथं फोडाफोडी केली तर त्यांच्यावरती आता अजामीनपात्र त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. मग आता काल जो प्रकार घडला त्याच्यामध्ये 304 या कलमानुसार त्या ताईच्या मृत्यूस जबाबदार म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार का? आता यांना पत्र दिलेलं आहे की कोणताही पेशंट नाईट राऊंडला जो येतो इथं भारती हॉस्पिटलमध्ये, जो पेशंट रात्री अपरात्री आल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत त्याला 50,000च भरा, त्याशिवाय इथं तुमच्यावरती उपचार होणार नाही. अशा प्रकारची भूमिका हॉस्पिटल प्रशासनाने घेऊ नये. आणि असे जे हॉस्पिटल्स आहेत की जे हॉस्पिटल्स पैसे घेतल्याशिवाय का रुग्णावरती उपचार चालू करत नाहीत, त्या हॉस्पिटलवरती त्वरित त्यांच्यावरती लगेच गुन्हे दाखल झाले पाहिजे. एवढे मोठे मोठे प्रकार घडतात आणि कालच्याला जो काय हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये जो प्रकार घडला हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. 10 लाख रुपये घेतल्याशिवाय त्या महिला भगिनीला उपचार चालू केले नाहीत तिचे आणि शेवटी तिला तिचा जीव गमवावा लागला. आम्हाला सुद्धा या भारती हॉस्पिटलमध्ये अशाच प्रकारचा नेहमी मला प्रत्यय येत असतो. त्याकरता मी गेल्या आठवड्यातसुद्धा, म्हणजे हा प्रकार आत्ता दीनानाथ मंगेशकरचा प्रकार घडला म्हणून नाही, परंतु सातत्याने मी भारती हॉस्पिटल प्रशासनासोबत कायम बोलत असतो की इथं प्रॉब्लेम काय होतो. ठीक आहे, आम्ही या गोष्टी समजू शकतो की हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, चांगल्या शाळा असतील, चांगले हॉस्पिटल्स असतील, हे चालले पाहिजेत. जर हॉस्पिटल्समध्ये शासन आत्तासुद्धा आम्ही ज्यावेळेस त्यांच्यासोबत चर्चा करत होतो, शासनाकडनं महानगरपालिकेकडनं मोठ्या प्रमाणात येणी त्यांची बाकी आहे ह्या हॉस्पिटल्सची, ती त्यांची हॉस्पिटलची येणी मिळत नाहीत, त्यामुळं मग सर्वसामान्य नागरिकांकडे यांच्याकडून दुर्लक्ष होतं. इथं पण असाच प्रकार होतो की याला मी महिन्या 1.5-2 महिन्यापासून सातत्याने हॉस्पिटल प्रशासनाबरोबर बोलत असतो, कारण माझं घर इकडे जवळ असल्यामुळं लोक मला सातत्याने या भारती हॉस्पिटलमधून संपर्क करतात. रात्री 12-12, 1-1, 2-2 वाजता सुद्धा फोन येतात हॉस्पिटलमधून. एखादा पेशंट इमर्जन्सीमध्ये इथं आणला जातो आणि इथं आणल्यानंतर या कॅज्युअलिटीमध्ये जेव्हा तो आपत्कालीन वैद्यकीय व्यवस्था या ठिकाणी होते तो इथं आणला जातो आणि इथं आणल्यानंतर ना त्या पेशंटचा असा प्रॉब्लेम होतो की जोपर्यंत तुम्ही त्याचे 50,000 पहिले पेशंटचं स्टॅटस पाहिला जातो की पेशंटची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि त्याच्यानंतर ना मग ठरवलं जातं याला किती ॲडव्हान्स घ्यायचा. एखादा पेशंट काय म्हणतो की बाबा मी सकाळी पैसे भरतो, राहू दे ना, मी सकाळी पैसे भरतो, परंतु ते ऐकलं जात नाही, लगेच आत्ताच पैसे भरा, आत्ताच पैसे भरा. त्यामुळं अनेकदा पेशंट तिकडं बाहेर ॲम्ब्युलन्समध्ये असतो, आणि इकडं आतमध्ये बिलिंग सेक्शनमध्ये पेशंटच्या नातेवाईकांचा वाद चालू असतो. मग अशा वेळेस मला फोन आला, मग मला तिथे विनंत्या करत बसावं लागतं. मग त्या टायमाला प्रवीण जाधव साहेब त्यांचा फोन बंद असेल रात्री, शेवटी रात्री 1 आणि 2 वाजता त्यांना तरी काय उठवून करणार किंवा प्रशासनाच्या बाकीच्या माणसांना काय उठवून करणार. मग तिकडं कॅशियर म्हणतो माझ्या हातात नाही आहे, मी करू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये एखादा पेशंटचा जीव जायची इथं वेळ येते आणि मग पेशंटचे घरची लोकं इथं वाद घालतात. तुम्ही विचार करा की जर एखाद्या हॉस्पिटल्सवरती कुणी नागरिकांकडनं काही राजकीय कार्यकर्त्यांकडनं जर हॉस्पिटल्सवरती काय नासधूस झाली, तिथं फोडाफोडी केली, तर त्यांच्यावरती आता अजामीनपात्र त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. मग आता काल जो प्रकार घडला त्याच्यामध्ये 304 या कलमानुसार त्या ताईच्या मृत्यूस जबाबदार म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार का? म्हणून आज आम्ही इथं भारती हॉस्पिटलमध्ये पत्र दिलं आहे. आम्ही ते आता पत्र तेवढ्या करता त्यांना दिले. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आत्ता पण आमचं पक्षाचे शहराध्यक्ष संजय मोरे आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या समोर आंदोलन चालू आहे. म्हणून मी माझ्या भागामध्ये आता यांना पत्र दिलेलं आहे की कोणताही पेशंट नाईट राऊंडला जो येतो इथं भारती हॉस्पिटलमध्ये, जो पेशंट रात्री अपरात्री आल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत त्याला 50,000च भरा, त्याशिवाय इथं तुमच्यावरती उपचार होणार नाही. अशा प्रकारची भूमिका हॉस्पिटल प्रशासनाने घेऊ नये. आणि जर तशा भूमिका घेतल्या, त्या जर परत आमच्या कानावरती आल्या तर मग भले भारती हॉस्पिटल चांगलं काम करते, भारती हॉस्पिटलमध्ये लोकांना बिलांमध्ये कन्सेशन दिल्या जातात, शहरी गरीब योजना चालवली जाते प्रभावीपणे, महात्मा फुले योजना प्रभावीपणे चालवली जाते, शासनाच्या जेवढ्या सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या योजना तर इकडे चालवल्या जातात. तर मग आमचं म्हणणं हेच आहे की यांनी अशा प्रकारे जाऊ त्याची गाडी जाऊ
ओपीडी बेसवर तरी ट्रीटमेंट करावं, सेवा निदान करू.
आपत्कालीन स्वरूपामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस पेशंट तुमच्याकडे येतो तर त्याच्यावरती पेशंटवरती तात्पुरत्या स्वरूपामध्ये लगेच उपचार चालू झाले पाहिजेत. आणि हे दुर्दैव या शहराचं की या शहरामध्ये अशा प्रकारे ज्या शहराला मेट्रो सिटी म्हटलं जातं आणि मेट्रो सिटी एका बाजूला तुम्ही सांगता आज 12,000 करोड रुपयाची बजेट झालं, मग 12,000 करोड रुपयाचं बजेट झालेलं असताना महानगरपालिकेच्या ज्या शहरी गरीब योजना आहेत त्या शहरी गरीब योजनेसारख्या प्रभावीपणे योजना राबवल्या पाहिजेत. आणि या योजना राबवल्यानंतरनं जी ह्या लोकांची देयक असतात ही सुद्धा दिली पाहिजेत. जर या लोकांची देय महानगरपालिकेच्या योजनांमधून मिळाली नाहीत तर मग महानगरपालिकेच्या योजनांकडे दुर्लक्ष केलं जातं. मी अगदी सुरुवातीच्या काळापासून मी कायम सातत्याने मुख्य सभेमध्ये या विषयी मांडत आलो आहे की एखादं विकासाचं काम कमी झालं तरी चालेल, परंतु विशेषतः शहराच्या शैक्षणिक धोरणावरती, शहराच्या आरोग्य धोरणावरती लक्ष दिलं पाहिजे. मला वाटतं की आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस कोरोना कालावधी होता त्यावेळेस सुद्धा मांडलं होतं. आता आपल्या राज्य सरकारमधल्या आरोग्यमंत्र्यांना किती कळतं ते आपल्याला माहीत नाही, कारण मागच्या वेळेस सुद्धा ह्याच सगळ्या गोष्टी होत्या, आता सुद्धा परत त्याच गोष्टी सगळ्या चालल्यात की ह्या रुग्णालयांच्या बाबतीमध्ये एक राज्य सरकारने SOP बनवली पाहिजे आणि या SOPमध्ये जी काही हॉस्पिटल्सवरती सातत्याने वारंवार आरोप होतात की हॉस्पिटल म्हणजे लूटमार केली जाते, हॉस्पिटलमध्ये पैसे घेतले जातात, हॉस्पिटलमध्ये लोकांकडनं मोठ्या प्रमाणात लूट केली जाते. याच्याकरता जर राज्य सरकारने SOP केली की समजा एखाद्या पेशंटला जर एन्जिओप्लास्टी करायची असेल, एन्जिओग्राफी करायची असेल, एखाद्याला बायपास करायचा असेल, तर ह्याचे काहीतरी रेट्स ठरवले गेले पाहिजेत, जे रेट्स बाकीच्या विषयांचे असतात. ह्याच्याकरता राज्य सरकारच्या आरोग्य विभागाने मोठ्या प्रमाणात काम करणं गरजेचं आहे. राज्य सरकारचा आरोग्य विभाग, राज्य सरकारच आरोग्य विभाग तर सोडून द्या, राज्य सरकारमधले सगळेच पक्ष आज स्वतःचा पक्ष दाबण्यामध्ये, स्वतःच्या पक्षाची बाजू वाचवण्यामध्ये, ह्याचा फोडण्यामध्ये, त्याचा फोडण्यामध्ये सगळ्यांचे वेळ चालले. प्रत्येकाला स्वतःचं सामर्थ्य वाढवायचं, प्रत्येकाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपला पक्ष मोठा करायचा आहे. तर या सगळ्या गोष्टी करत असताना मला वाटतं की शहराच्या या मूलभूत गरजांवरती जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. लाडक्या बहिणींना तुम्ही 1,500 देता, त्याच्यामधून महिना 20-21 हजार कोटी रुपये काहीतरी दिले जातात असं म्हटलं जातं. पण मला असं वाटतं की हेच पैसे जर एखाद्या शहराच्या आरोग्य व्यवस्थेवरती खर्च झाले, शैक्षणिक धोरणावरती खर्च झाले, शाळांवरती खर्च झाले, तर ते अतिशय चांगल्या प्रकारे प्रभावीपणे होऊ शकतं. या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात. भारतीय हॉस्पिटलला आम्ही आज निवेदन दिले आणि त्यांना सांगितले सुद्धा की कोणत्याही परिस्थितीमध्ये रात्री अपरात्री येणाऱ्या पेशंटकडून, काही पेशंट म्हणतात माझ्याकडे 10 आहेत, माझ्याकडे 20 आहेत, ते घ्या आणि त्याच्यावरती लगेच त्वरित उपचार चालू करा, नाही तर राज्य सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि असे जे हॉस्पिटल्स आहेत की जे हॉस्पिटल्स पैसे घेतल्याशिवाय का रुग्णावरती उपचार चालू करत नाहीत, त्या हॉस्पिटलवरती त्वरित त्यांच्यावरती लगेच गुन्हे दाखल झाले पाहिजे.